नमस्कार, आज शिकणार आहोत बघा छाप्याने खूपच सुंदर आणि सोपी रांगोळी, कारण आपल्याला दिवाळीत वेळ नसतो, चकली चिवडा लाडू आपण बनवत असतो आणि आपल्याला वेळ नसतो, म्हणून आपण ना झटपट रांगोळी शिकूया. कारण त्यावेळेस आपल्याला पाच ते दहा मिनिटात कशी रांगोळी काढता येईल म्हणून बाजारात हे साचे भेटता घेऊन यायचे आणि अशा पद्धतीने आपल्याला रांगोळी काढायची. बघा साचा ठेवून घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने आपल्याला हे बघा असा साचा फिरवून घ्यायचा आहे. आपल्याला अगदी पाच ते सात मिनटं लागतील व्यवस्थित काढली तर, नाहीतर पाचच मिनटं लागतात. आपल्याला टाईमही नसतो. आणि पूर्ण व्हिडिओ बघा, यूजफुल व्हिडिओ आहेत माझे, कारण अगदी ज्याला रांगोळी येत नसेल त्याच्यासाठी मी खास व्हिडिओ आणत असते. याला डार्क करून घेऊया, थोडंसं डबल मी फिरवून घेते. आपल्याला हळूच असं करून घ्यायचं आहे. आणि हे बघा मी साचा काढून घेणार आहे. आपल्याला एक साईडला ठेवून घ्यायचं आहे साचा. आणि अगदी बघा मी ही बाजारात डबे आणली आहे, अशा पद्धतीने तुम्हाला ही आणायची आहे. त्याच्यात आपल्याला रांगोळी भरून घ्यायची आहे. हे बघा हे स्टूल्स मी आणलेले, याचाही व्हिडिओ आणणार आहे मी पुढचा. नक्कीच चॅनल सबस्क्राईब करून ठेवा, कारण कसे यूज करायचे हे बघा अशा पद्धतीने. हे बघा चार स्टूल्स आणले आहेत मी, आपण याच्यातही शिकणार आहोत. ऑनलाईन आणले, नक्कीच आपण त्याच्यानेही ट्राय करणार आहोत. आता आपल्याला काय करायचं आहे, हा छोटासा साचा घ्यायचा आहे. हा साचा घ्यायचा आहे किंवा तो साचा घेतला तरी चालेल. आपण राऊंड घेऊन या. राऊंडमध्ये काय करायचं आपल्याला, अशा पद्धतीने ठेवून घ्यायचे. पकड बाई, असं आपल्याला साचा ठेवत जायचा आहे. इथंही आपण ठेवून घेणार आहोत. सोड, ती छोटी डबी होती ती. हे बघा अशा पद्धतीने गोल गोल करत जायचं आपल्याला. अगदी सोप्यात सोपी रांगोळी पाच ते दहा मिनिटात होणारी. नक्कीच ट्राय करा तुम्हीही, कारण अगदी आपल्याला वेळ नसतो दिवाळीच्या टायमाला. तर फक्त आपल्याला गोल गोल फिरवून घ्यायचे. नक्कीच ट्राय करा. घरावर मी ठेवते.
हे बघा, अशा पद्धतीने आपण आपण हे करून घेतलंय छोट्या छाप्याने. आता आपल्याला काय करायचं आहे, बर्ड्स घ्यायचं आहे. हे बघा, मी बर्ड्स घेतलंय. बर्ड्सने आपल्याला काय करायचं आहे, इथं अशा पद्धतीने डिझाईन पाडत जायचं आहे. बघा, मी बर्ड्स घेतलाय, बघू शकता. इंस्टाग्रामवर बी माझी I D आहे जे एल रंगोली, नक्की पहा नक्कीच, आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण हे ऑनलाईन मी टूल्स आणलेले आहेत ना, त्याच्याने तुम्हाला दाखवणार आहे कसे उपयोग करायचे आणि नक्कीच खूप सुंदर शिकवण्याचे मी भरपूर व्हिडिओ आणणार आहे, म्हणून माझं चॅनल नक्कीच सबस्क्राईब करून ठेवा, कारण मी सोप्यात सोपी पद्धतीचे व्हिडिओ आणते, कारण ज्याला अगदी रांगोळी येत नसेल ना त्यांच्यासाठीच माझे खास व्हिडिओ असतात. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला करून घ्यायची डिझाईन. आणि आपल्याला काय करायचं आता याच्यामध्ये ना कलर टाकून घ्यायचा आहे, थोडंसं आपल्याला गोल करून घ्यायचं आहे. बघा, बघू शकता बोटाने, एका बोटाने आपल्याला गोल करायचं आहे असं. कुठलीही डिझाईन असली तर अशाच पद्धतीने तुम्ही छापे टाका, कारण एक जाळीचीही डबी भेटते, तिचाही वापर करू शकता तुम्ही. डिझाईनची नसेल मोठी डबी तर एक जाळीच्या डबेनेही आपल्याला थोडं छाप्याच्या वरती गोल करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला काय करायचं आहे, आता कलर टाकून घ्यायचा आहे. मी तीन कलर टाकणार आहे. हे दोन सोडून एक आपल्याला टाकून घ्यायचं आहे, दोन सोडून एक, आता हे दोन सोडून एक, आता दोन सोडून एक, अशा पद्धतीने मी कलर टाकून घेत घेणार आहे, कारण आपल्याला वेगळा कलरही टाकून घ्यायचा आहे ना त्याच्यासाठी. त्याच्यानंतर मी पोपटी टाकून घेणार आहे, म्हणजे कलरफुलही होईल आपली रांगोळी, कारण आपण अशुभ कार्याला व्हाईट रांगोळी टाकू शकत नाही, म्हणून त्याच्यासाठी थोडा कलर तरी पाहिजे. नंतर आपल्याला तिसरा कलर टाकून घ्यायचा आहे. बघा, तुम्ही नक्की ट्राय करा. मध्येही टाकून घ्यायचं आहे आपल्याला थोडासा कलर जास्त आणि त्याला आपल्याला गोल करून घ्यायचं आहे. आपल्याला त्याच्यामध्ये हिरवा कलरही टाकून घ्यायचा आहे. तुमचा आवडता कलर तुम्ही टाकू शकता. इझिली बघा किती दोन मिनिटात, ए सॉरी पाच ते दहा मिनिटात होणारी रांगोळी आहे. तुम्हाला पाहिजेल असेल तर इथं डॉटही टाकू शकता तुम्ही. ए मिनी फेविकॉलची बॉटल घेतली आहे, हे बघा अशी डॉटही टाकू शकता. फेविकॉलची बॉटल घेतली आहे आणि स्वच्छ धुवून घेतली आहे आणि रांगोळी गाळून भरली आहे आणि वरचा टोक थोडा कट केला आहे. नक्की यूज करा, यूजफुल बॉटल आहे. कारण मी पत प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला फेविकॉलची बॉटलचं सांगत असते की यूजफुल आहे. कारण डॉट ही बघा किती इझिली त्याच्याने गोल डॉट पडतात. कारण मी बेसिक पद्धतीने व्हिडिओ आणते, यूजफुल असतात माझे व्हिडिओ, म्हणूनच नक्कीच सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कसा वाटला व्हिडिओ. आणि तुम्ही इथंही टाकू शकता. अशी रांगोळी तयार. आपल्याला काय करायचं आहे, थोडं बोटाने वरती पद्धतीने आपल्याला वरती करून घ्यायचे सगळे डॉट. बघा फक्त एका बोटाने आपल्याला वरती सरकवायचं असेल. आणि माझा जर किती सुंदर आपला व्हिडिओ तयार झाला बघू शकता फटाफट पाच ते दहा मिनिटात. आणि नक्की तुम्ही ट्राय करा, प्रॅक्टिस लागेल पण नक्कीच येईल. साचे आणा दिवाळीच्या टायमाला. आणि माझा जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. आणि कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा कसा वाटला व्हिडिओ. धन्यवाद.